म्हणजे साधं आता म्युझिक थेरपीमध्ये जेव्हा तो माणूस सगळ्यांमध्ये गातो तेव्हा जरुरी नाही ना की त्याला ताल, सूर, पट्टी ह्याचं काही नॉलेज असतं. पण मी बाबा चार लोकांसमोर काहीतरी गायलो म्हणजेच कुठेतरी एक मी नॉर्मल सोसायटीचा हळूहळू पार्ट होतोय. मी पण त्यांच्यासारखं काहीतरी चार लोकांसमोर काहीतरी करतोय, त्यांचा एक भाग बनतोय. ह्या प्रकारे सुद्धा एक त्याचा सेल्फ एस्टीम, त्याचं स्वत्वाची भावना वाढवणं हा सुद्धा आमच्या ग्रुप थेरपीचा एक खूप मोठा भाग आहे. कारण नाहीतर त्याला खुलवत नेणं, मोकळं करणं, त्याच्या आयुष्याच्या काय म्हणूयात पानं उघडणं त्यांनी, ह्या गोष्टी त्याला सोप्या नसतात.
या यालाच एक पुष्टी देणारा आपण जर का आधीचा एपिसोड पाहिला असेल तर आपण बरेचदा असं बघितलंय बघा की ही जी व्यसनी मंडळी आहेत ते नैतिकतेला सोडून बरेचदा वर्तन करताना दिसतात आणि ते कुठल्या माणसांसमोर हे सांगणार आहेत की मी चोरी केली आहे, मी फसवलं आहे, माझे विवाहबाह्य संबंध आहेत किंवा माझी मैत्रीण आहे किंवा मी कोणाचे तरी पैशाचे घोळ घातलेत, हे घरच्यांना तर सांगता येत नाही, मित्रमंडळीत सांगता येत नाही.
शक्यच.
तर मग काउन्सिलर आणि रिहॅब ही जागा अशी असते की जिथे ते मोकळेपणाने या गोष्टी बोलू शकतात आणि एकदा का त्या मोकळेपणा आला आणि त्यांनी त्या बो गोष्टी बोलायला सुरुवात केली की मग ते सोल्युशनकडे जाणं सोपं होतं.
हम्म.
नाहीतर सतत दमन करत ठेवणं आणि परत परत व्यसनाचा आधार घेत राहणं हे दुष्टचक्र नाहीतर चालतच राहतं. विषयी आपण म्हणत होतो ना, ते मोकळेपणाने बोलतात इथे.
बरोबर.
एक त्याचं एक उदाहरण सांगावं असं वाटतंय, म्हणजे कसं होतं की जजमेंट करणारं कोणी नाही आहे इथे, किंवा काउन्सिलरची भूमिका कशी असू शकते की एक मुलगा आमच्याकडे ॲडमिट होता, तो म्हणला की मॅडम माझ्या घरी माझी बायको आहे, मुलं आहेत आणि माझी मैत्रीण पण आहे. हां, आणि मग काउन्सिलर त्याच्याकडे कसं बघ, आता ले पर्सन त्याच्याकडे कसं बघेल आणि काउन्सिलर त्याच्याकडे कसं बघतोय. तर मग जर का मग मी तिथे काउन्सिलर म्हणून होते तर मी म्हणलं बरं मग काय करूया, कसं पुढे जायचं आहे तुला, काय करावं असं वाटतंय. तर तो मग नंतर मला येऊन म्हणला तुम्ही असे प्रश्न विचारताय मला की कसं वाटतंय, कुठे जाऊया, पुढे कसं जाऊया, हे प्रश्न. तो म्हणला मला घरच्यांनी काय धुतला होता, इतका धारेवर धरला होता, घरातनं बाहेर पाठवलं नाही, सगळे फोन चेक केले, अमकं केलं.
धारेवर धरला असणार.
हा जो फरक आहे ना, अल्टिमेट हां, किंवा पैशाचे घोळ असतील काही पण, पण हे जे काही तिथे रिहॅबमध्ये होऊ शकतं आणि त्यांना मोकळेपणाने त्या गोष्टी बोलता येऊ शकतात, तिथे ते बाहेर बोलणं खूप अवघड आहे, मग त्याला उत्तरही मिळत नाही.
किंवा अल्टिमेटम देणं ना, एक तर तिला निवड नाही तर मला निवड. हां.
त्यामुळे निरामयचा प्रोग्राम जर का आपण बघितला तर विविध विषयांवरची लेक्चर्स ज्याला सायकॉलॉजी बेस आहे, म्हणजे काहीतरी मानसशास्त्राविषयी, स्वतःविषयी, स्वतःच्या ओळखीविषयी अशी लेक्चर्स तिथे होतात की सगळा हा प्रोग्रॅम जो आहे ना तो स्वतःला ओळखा, स्वतःला जाणून घ्यायचा प्रयत्न करा, स्वतःचा अवेअरनेस वाढवा याच्यासाठी असल्यामुळे त्याच्या अनुषंगाने असणारी सर्व लेक्चर्स तिथे होत असतात.